शेतकऱ्यांना पुन्हा 12,000 रुपये, धडाकेबाज 5 मोठे निर्णय. शेतकरी बांधवांनो, Namo Shetkari आणि PM kisan योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी म्हणजे 12,000 रुपये मिळवण्यासाठी शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीत देशात तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राला शेतकरी ओळखपत्र नोंदणीत पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी नोंदणीची प्रक्रिया गतिमान पद्धत राबवावी, ॲग्रीस्टॅकच्या अद्ययावतीकरण आणि वापराबाबत यंत्रणा उभारावी, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरा निर्णय असा झाला आहे की आता प्रत्येक शेतकऱ्याला पुन्हा 12,000 रुपये मिळवण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा लाभ सुरू राहण्यासाठी शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक प्रकल्पात सहभागी व्हावे, असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी केली नाही, अशा शेतकऱ्यांनी तात्काळ नोंदणी करावे, जेणेकरून PM kisan आणि नमो शेतकरीचे 6-6 हजार रुपये मिळण्यापासून कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर शेतकऱ्यांचा पीक उत्पादन खर्च काही प्रमाणात कमी करण्यासाठी पिकांच्या पेरणीपासून ते कापणीपर्यंत मजुरीवर होणाऱ्या खर्चापैकी 50% मनरेगामधून अदा करण्याबाबत अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात येईल, असे आश्वासन कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी शेतकरी संघटनांच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. तर समितीने केलेल्या शिफारशी विचारात घेऊन मजुरीच्या खर्चाचा मनरेगामध्ये समावेश करण्याबाबत राज्य शासनामार्फत केंद्र शासनास प्रस्ताव सादर करण्यात येईल. तसेच शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याबाबत चर्चा करण्यात येईल, असेही कृषिमंत्री यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्रातील विविध उच्च दर्जाची शेती उत्पादने सायप्रससारख्या बाजारपेठांमध्ये निर्यात करण्यास उत्तम संधी आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सायप्रससोबत कृषीमाल निर्यात क्षेत्रात व्यावसायिक संबंध वाढवण्यास उत्सुक आहे, असे पणन व राजस्व मंत्री यांनी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.